Hey guys it's me Samtaash and welcome to my mini vlog. तर हा शॉर्ट मिनी vlog आहे माझा. मिनी vlog ना? येस मिनी vlog. बोल काहीतरी मग माझ्यासाठी माझ्यासाठी दोन शब्द, तुझ्यासाठी दोन शब्द. तर हा मिनी vlog असा आहे, म्हणजे हा vlog असा आहे की याच्यामध्ये सगळे माझ्यासाठी दोन दोन शब्द बोलणार आहे.
So hey guys, it's me Samta Ash and welcome to my mini vlog. Mini vlog नाही vlog. तर हा vlog असा आहे की या vlog ना सगळे माझ्यासाठी दोन दोन शब्द बोलणार आहे. त्यांना मी कशी वाटते काय नाही, माझ्यासाठी दोन शब्द तुमच्याकडून.
मी येताना कसं आलो ब्रेक झालोय ना अग्रीमेंट नाही करावं लागणार स्टॅम्प करून टाकू सिग्नेचर घेऊ खाली नंतर प्रिंट करून घेऊ आपण
माझ्याकडून का जेवढे बोलेल तेवढे तुझ्यासाठी कमीच आहे. दररोज दोन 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 शब्द दोनपेक्षा जास्त होतात ते. चालेल का?
हा चालेल ना बोला माझ्यासाठी
समता समता खूप दिवसापासून मला बोलत होते संभाजीनगरला ये ये अँड सो फायनली संभाजीनगरला आलेलो आहे आम्ही.
आवाज येत असेल का याच्यात?
येतो ना माझा आवाज पोचतो तू त्याला वाढव ना अजून.
अं, ठीक
समतासारखी पोरगी तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. इनोसंट क्यूट अजून काही शब्द भारी एकदम सुंदर कुठेच पोरगी तुम्हाला बघायला
ते काय ना सुंदर दिसण्याची पण एक हद्द असते जी की मी पार केली आहे. हा माझा डायलॉग
चुकीचं आहे चुकीचं फार चुकीचं आहे हे असं काही नाहीये. आणि आमच्या प्रत्येक खूप नाजूक नाजूक बघतोय. घे दादाला पण ब्लॉगमध्ये. हा.
सुट्टी देत नाही जगून देत नाही पोरगी.
तर हा vlog असा आहे याच्यामध्ये सगळ्यांना माझ्यासाठी दोन दोन अं, शब्द बोलायचे. बोल
आजपर्यंत मी जेवढ्या ब्लॉग मध्ये दिसला असं हिने एकच सांगितलं, दोन शब्द माझ्यासाठी बोला. आता दोन शब्द संपले की काय बोलू? तुला भार दिसती. तीन झाले, त्यातली दिसती काढा शेवटचा <laughs> दोन शब्द. जर बाळा फक्त डिलीट करू नको काय
माझ्यासाठी दोन शब्द.
हा, विचार करू दे, थांबा येणार शंभर टक्के येणार टॉपचे शब्द येणार विचार करू द्या. बोलला पाहिजे आज तू दोन शब्द बारीक डोळ्याच्यासाठी.
A few moments later.
विचार करून असं फोन कर.
जोरात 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 आवाज येणार.
जोरात इकडं आवाज हात काढून इकडं इकडं बघ की. हा, थांब आठवून दे, थांब.
अरे आपलं ते अण्णा पाटील आणि ते बी आलते वाटतं ओपनिंगला आपल्या सगळ्या कामाला होते पोरं ते अण्णा बळी पप्पाने सांगितलं
आ
चालू केले
चालू आहे.
चालू आहे चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका जगड्या. महाराष्ट्रात अनेक रील स्टार आहे. एका मेरीला आत मार्केटला टप देणारी, म्हणजे एका मेरीला वर चढ आहेत आजकाल. कोण कधीच कोणाला नाव ठेवू नका मित्रांनो. सर्वांचं मार्केट असतं, सर्वांच्या मार्केटमध्ये ट्रेंड असतो, टॉपला येऊन जातात, कोण कोण हे होतात. कधी कोणाला नाव ठेवू नका मित्रांनो. चांगल्या बोले हॅशटॅग ट्रिपल एक्का इंस्टाग्रामवर साध्या ना, इंस्टाग्रामवर साध्या व्हिडिओ अपलोड केली ना केली, अख्खं मार्केट घालणार एकच भाषा, हॅशटॅग ट्रिपल एक्का.
देवारिष्ट करा कष्ट वानिष्ट.